नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका कारुंड्याच्या आणबान शान अजितदा जगताप यांचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण आणि बैलगाडा प्रेमींसाठी एक थोडीशी वाईट बातमी आहे, कारण आपल्याला माहितीच आहे काल शिरवळ येथे चिक्या डॉक्टरकडे गेला होता. चिक्याला थोडंसं मित्रांनो इन्फेक्शन झालं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो चांगली ट्रीटमेंट चालू आहे. वडकी मैदानात थोडा त्याला मार लागला होता, परंतु तेव्हा लक्षात आलं नव्हतं, परंतु अटील ड्रायव्हर यांनी नऊ बारा मैदानात बरोबर ओळखलं होतं की चिक्याला काहीतरी झालं आहे. नंतर ट्रीटमेंट घेतल्यावरती जवळजवळ पाच ते दहा दिवसाचा आराम चिक्याला सांगितला आहे. त्याच्यामुळे अजित शेठ अजित शेठ जगताप यांनी निर्णय घेतला आहे की पंचवीस तारखेपर्यंत चिक्या आपल्याला दिसणार नाही, पंचवीस नंतर फेरा वगैरे होईल चिक्याचा, त्याच्यामुळे बाकीचा साथीदार आपल्याला पुसेगावला दिसणार नाही. ईश्वरचरणी एकच प्रार्थना की बकासूर चिक्या लवकर बारा व्हावा आणि लवकरच मैदानात यावा. मित्रांनो, फक्त इन्फेक्शन झालं आहे, लवकरात लवकर चिक्या बारा होईल आणि मैदानात त्याच जोशात पुन्हा एकदा बकासूर असेल, मथुर असेल, अशा टॉपच्या नंदींसोबत, नवीन चेहऱ्यांसोबत आपला चिक्या पळताना दिसेल. तुफान असं स्पीड आहे, परंतु थोडा आजारी आहे, त्याच्यामुळे आराम करावा लागेलच. त्याच्यामुळे या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात चिक्या आपल्याला दिसणार नाही. पुढचं नियोजन नक्कीच अपडेट आले तर सा सांगेल, परंतु पंचवीस तारखेपर्यंत चिक्या कोणत्याच मैदानात दिसणार नाही. लवकर चिक्या बारा व्हावा हीच प्रार्थना. भेटूया.